पिंपरी-चिंचवड mahanagarpalika निवडणुकीसाठी प्रचाराचा आजचा खरं तर शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक सात मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी गव्हाणे वस्ती या ठिकाणी प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या प्रचार सभेला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार त्या ठिकाणी उपस्थित राहणार असल्यानं या ठिकाणी हाय सेक्युरिटी अलर्ट करण्यात आलेली आहे.
पिंपरी-चिंचवड महानगरपालिका सोळा आपले जे काही अधिकार आणि कर्तव्य आहेत, मतदाराचा आपला जो अधिकार आहे त्याचं योग्य उमेदवाराला निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आपण येत्या पंधरा तारखेला पार
आपण पाहू शकता की माझ्या मागच्या बाजूला या ठिकाणी पोलीस सह आयुक्त यांच्यासह जवळपास दोनशेच्या आसपास या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की काही राखीव कुमक कुमक या ठिकाणी सीआरपी देखील मागवण्यात आलेली आहे, त्यांना पाचारण करण्यात आलेलं आहे.
अनेकांना खरं तर आश्चर्य वाटलं असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माजी शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या व्यासपीठावर कसा?
मी कॅमेरामॅनला विनंती करेल की वरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर काही इमारतींवरती सुद्धा त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी आपल्याला तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे.
ही सर्वप्रथम गोष्ट मी कालही मनसेचा होतो, आजही मनसेचाच आहे, उद्याही मनसेचाच राहील.
व्ही I P पर्सन अर्थातच राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत असल्यानं आणि विशेष म्हणजे हा जो मतदारसंघ आहे प्रभाग क्रमांक सात तो भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहे.
पण या ठिकाणी मी आमच्या फुगे माने भावकीच्या वतीने पत्नीबद्दल थोडं बोलत आहे. समोरच्या पक्षातले
या ठिकाणचे आमदार महेश लांडगे आहेत, ते या ठिकाणी नेतृत्व करतात.
आमच्या नऊ त्यांचे उमेदवार इच्छुक होते, त्यांना एकही लायक वाटला नाही.
तसेच माजी आमदार या भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे पाटील यांचे पुतणे विराज लांडे पाटील या निवडणुकीला सामोरे जात आहेत.
पण प्रभाग क्रमांक पाच असेल, प्रभाग क्रमांक सात असेल, क्रमांक मिळून तीन फुगे मंडळींना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली आणि आमच्या आडनावाचा स्वाभिमान म्हणून मी भोसरीमध्ये जेवढे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्या सगळ्यांचा खुल्या पद्धतीने प्रचार करतो.
बाकी अमोल डोळस आहेत, अश्विनी फुगे आहेत आणि अनुराधा लांडगे हेही उमेदवार या निवडणुकीच्या निमित्ताने निवडणुकीला सामोरे जात असताना त्यांच्या प्रचारार्थ ही प्रचार सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि याच प्रचार सभेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि यामुळेच की काय या ठिकाणी ही हाय सेक्युरिटी अलर्ट करण्यात आलेली आहे.
त्याचं कारण असं आहे,
खरं तर पण या प्रचारामध्ये या सभेमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात याच्यावरती सुद्धा आपला आवाजचं बारीक लक्ष असणार आहे.
एक लाख जनतेचा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी आमची सुनबाई सौ अश्विनी निलेश फुगे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विश्वजित पोलेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, भोसरी.